हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बनवणार आहोत तव्यावरची वडी. तर जास्त काही नाही, दोनच मोठी पानं आहेत, त्याचे मी तुकडे करून घेतलेत. हे बघा, असे बघू शकता तुम्ही. आणि मी तव्यावर इथं एक पळी तेल टाकून ठेवलं आहे, तवा गरम होता म्हणून, आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता इथं मी आहे ना थोडंसं जिरं, हळद, मीठ, मिरची आणि लसूण बस एवढंच घेतलं आणि बेसन पीठ. आता हे मिक्स करून आपण पानाला लावून घेऊ. आता बघा, इथं मी असं पान टाकून घेतलं. आता याच्यावर पीठ लावून घेते. नंतरला दुसरं पान पण आपण तसंच टाकून घेऊ आणि पीठ लावून घेऊ आणि तव्यावरती तळून घेऊ. तर चला मी लावून घेते. तर आता इथं आपण वडी रेडी करून घेतली. बघा, एकच वडी केली दोन पानाची आणि दोनच पानं होती, पण मी केली तरी. आता मी तव्यावर तेल टाकलं आणि गॅस पेटवला आहे. आता आपण ही वडी त्याच्यावर ठेवून, आता बघा इथं आपण तेल तापलं, तव्यावर ठेवून घेतली. आता याच्यावर ढाकण ठेवून स्लो गॅसवरती ना आपण याला 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहोत. आता आपण याच्यावर ढाकण टाकून घेऊ. आता आपण झाकण काढून वडी पलटी करून घेऊ. तेल उडलं बाबा. तर बघा, एका साईडने अशी भाजलेली आहे, मस्त छान अशी वाफेवरती उकडलेली आहे. आणि आता आपण दुसरी साईड पण उकडून घेऊ. तर आता आपण दुसरी साईड पलटी करून घेऊ झाकण. तर बघा, दुसरी पण साईड छान झाली. आता आपण अशी उभी करून ठेवायची. तर बघा, आता ही तिसरी बाजू आणि परत ही चौथी बाजू ठेवायची. हे बघा, आता अशी चौथी बाजू पण अशी उभी करून ठेवायची. खूप छान बनते आणि तुम्ही आता ही अशीच कट करून खाऊ शकता किंवा परत फ्राय करून खाऊ शकता. तर कशी वाटते माझी तवेवरच्या आळूवडीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.